तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्लॉगमध्ये. बघा, शाळेचा दप्तर माझ्याकडे आणि हिच्याकडेही पिशवी.
असतो तालावरती जातो.
तर शाळेतनं घरात आलो आणि असं काहीसं तिचं गाणं सुरू होतं. आता हे गाणं कुठलं आहे हे मात्र मला बाईंना विचारावं लागेल.
वॉटरमेलन.
आज काय आहे?
दाखव.
नव्हे, आज काय आहे आपल्याकडे? शुक्रवारचा काय असतो?
फणस.
शुक्रवारचा काय असतो? काय भरलाय?
वॉटरमेलन.
वॉटरमेलन कशात कुठे मिळतं? काय आहे आज आपल्याकडे?
वॉटरमेलन.
अरे पण ते कुठे मिळतं? शाळेजवळ. पण कशा कधी मिळतं? आत्ता मिळतं. आज काय आहे शुक्रवारचा? द्राक्ष वगैरे कधी मिळतात? आज शुक्रवारचा काय आहे आपला? बाजार आहे ना? मग जायचंय बाजारात? काय काय आणायचंय बाजारातून? द्राक्ष, फणस नाही मिळत आज. आणि काय आणायचंय द्राक्ष? आणि भाजी नाही आणायची? कसली कसली भाजी आणायची? नाही आणायची?
वॉटरमेलन.
वॉटरमेलन.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye, see you.
अगं ते शेवटी म्हणायचं असतं.
कमेंट करा.
तर आज आहे आमचा शुक्रवारचा बाजार आणि बाजारात आज आलेत कलिंगड.
बाजा. कमेंट करा.
तर ते बाजार बघितल्यापासून, म्हणजे बाजार बघितल्यापासून म्हणण्यापेक्षा शाळेतून येताना विराला बाजार लागतो, तर ते बाजारात कलिंगड बघितल्यापासून एकच चाललं आहे आमचं की आम्हाला वॉटरमेलन आणायचं आहे.
काय होतं?
शेवटी येताना वॉटरमेलन आणलं, ते छान कापलं, वर मीठ घालून असं मस्तपैकी खाल्लं. बरं, सीझनचं पहिलं कलिंगड खाल्लं हे आम्ही. आणि मग हा बाजार, हा वरनं जरासं शूट घेतलं त्याचं, पूर्ण बाजार तुम्हाला कधीतरी दाखवेन. आणि सकाळपासून जरा गडबड होती, त्यामुळे भांडी लावायची राहिली होती म्हणून भांडी लावून घेतली. बरं, टीव्हीवरच्या ह्या सिरियल कोण कोण बघतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचं ह्या सिरियलविषयीचं मत काय आहे ते सांगा. ही सिरियल तुम्ही ओळखली असेल तर कमेंटमध्ये नाव सांगा.
असं लागेल असला.
खेळ चाललाय, खेळ. कशाने खेळताय? आणि क्लेचं काय केलंय?
क्लेची नख केलेत. तिकडे बाहेर आता गाणी लावून दिलेत, तिघींचा खेळ चाललाय. तोपर्यंत एक काम राहिलंय. आज शुक्रवार होता, आणलेली भाजी, फळं सगळं सोडून ठेवूया. आठवड्याचा बाजार ही कन्सेप्ट तुमच्याकडे आहे का? आमचं तसं गाव पडतं, त्याच्यामुळे आमच्याकडे हे दर आठवड्याला हा शुक्रवारचा बाजार भरतो. मी भाजी नीट करत बसली आहे. वीरा मला बाहेरनं काय सांगते आहे का? आई जेवण बनव की. ऐकलत का? आलं, लिंबू, भेंडी, गाजर, मटार, बिनीस, कोबी, मिरच्या आणि हे काळे दाणे, त्याबरोबर स्ट्रॉबेरी, पेरू, कलिंगड आणलं होतं ते खाऊन झालं आहे आमचं. तर आजची एक तुम्हाला मजा सांगायची आहे. मी जेव्हा बाजारात गेले होते, विराज माझ्याबरोबर होती, तर आम्ही लिंबू घेत होतो. लिंबू घेत असताना त्याने मला 20ला 5 काहीतरी सांगितली होती लिंबू, मला देताना त्यांनी 7 दिली. ओळखीचे आहेत, आमच्याच इथे खाली बसतात, त्याच्यामुळे तसं झालं. पण तेवढ्यात ना या वीराने काय केलं, खाली वाकली आणि 2 लिंब आपल्या हातात घेतली. तर ती लिंब सोडेच ना, आणि ते लिंबूवाला शेवटी म्हणाला की राहू दे घ्या. म्हणजे माझा फायदा झाला पण तोटा पण झाला त्यांचा. आता ही लिंबू तिनं का घेतली, तर त्याच्यामागची स्टोरी अशी आहे, जेव्हा आम्ही इडलीचा स्टॉल खाली लावायचो दर शुक्रवारी, तेव्हा ना वीरा त्या लिंबूवाल्याला मदत करायची. म्हणजे तो जेव्हा लिंबू लावत असायचा ना बाजार चालू व्हायच्या टायमिंगला, तेव्हा वीरा त्याच्याजवळ जाऊन ना त्यांची लिंबू अशी ठेवत बसायची त्यांच्याकडे. त्यामुळे तिनं एक्स्ट्राची 2 लिंबू उचलली आणि त्यांनी त्यांना वीराला घेऊन जा, म्हणजे मला घेऊन जा असं सांगितलं. असं तुमच्या बाबतीत कधी घडलंय का? आणि एक सांगायचं म्हणजे लहान मुलं किती चौकस असतात किंवा किती निरीक्षण असतं त्यांचं. तर एकटे आजोबा बाजारातच आम्हाला भेटले होते, म्हणजे भाजी विकत होते ते, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. तर ती काय करायची, मला बुट्टी द्या, मला बुट्टी द्या असं वीराना सारखं मागत होती त्यांच्याकडे की मला बुट्टी द्या, मला बुट्टी द्या. तर त्यांनी बुट्टी दिली. बुट्टीत तिनं गाजरं काढली, एक 5-6 गाजरं घेतली आणि ती त्या बुट्टीत ठेवली. मग तिचा जो काही चुळबुळेपणा चालला होता तो बघून ना त्या आजोबांनी मला विचारलं की तुम्ही कुठल्या? म्हटलं आजोबा मी इथलीच. नाही सासर कुठलं? म्हटलं इथलंच. माहेर कुठलं? तर इथलंच. गावातच? तर हो मी गावातच आहे असं म्हटलं तर ते हसायला लागले. मुलगी केवढी आहे ही? म्हटलं 3 वर्षाची आहे ती. आणि शाळेत जाते काय? तर हो अंगणवाडीत जाते. तर तिचा तो तेवढा चुळबुळेपणा चुळबुळेपणा सुरू होता आणि ती आम्ही जे काही बोलतोय ते मला काय काय विचारतायत हे ती ऐकत होती. आणि तिनं त्यांना काय विचारलं म्हणजे वीरानं आमचे प्रश्न उत्तरं झाले, त्याच्यानंतर ते आजोबा हसले. तेव्हा वीरानं त्यांना विचारलं, आजोबा तुम्ही कुठले? आता हा प्रश्न ऐकून मी आणि ते आजोबा दोघं एकमेकांकडे बघायला लागलो.
बघा हा, मग त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं की मी चंदगडचा. आता एवढं ऐकून मी गप्प बसली, पण वीरानं त्यांना पुढचा प्रश्न काय विचारला असेल, तर वीरानं त्यांना पुढचा प्रश्न असा विचारला की तुम्ही कधी आलात? मग मीच उत्तर दिलं, तू जेव्हा झोपली होतीस ना सकाळी तेव्हा ते लवकर आले. बरं, त्या आजोबांनी अशी अजून एक माहिती दिली की ते म्हणाले मी चंदगडचा आहे, मी या मावशींकडे कामाला आहे. आणि हसले ते, मुलगीच आहे आहे म्हणाल्या, म्हणजे हसले तिच्याकडे बघून, कौतुक वाटलं त्यांना पण वीराचे प्रश्न ऐकून. आणि आम्ही घरात आलो. पण त्याआधी जेव्हा मी बाजार फिरत होते तेव्हा माझे नेहमीचे फळवाले काका आहेत, त्यांच्याकडे मी गेले होते पेरू घेण्यासाठी. आणि ही तिथे जाऊन उभी राहिली आणि दुसऱ्या सेकंदाला तिने प्रश्न काय विचारला, हे कितीला आहे? त्या काकू माझ्याकडे बघायला लागल्या, हे कितीला आहे विचारते बघा कशी. म्हटलं हो, तिला सवय झाली आता माझ्याबरोबर फिरून, त्यामुळे ती विचारते हे कितीला आहे किंवा हे कसं आहे. तर त्यानंतर भाजी वगैरे सगळी आवरून झाली आणि मग वीरा इथे मला मदत करायला आली होती. शेंगा वगैरे सगळं तिने डब्यात भरून दिलं व्यवस्थित, तर डबे वगैरे ठेवले आणि सगळं भरून झाल्यानंतर जे काही सालं पडली होती मी न सांगता आपणच केरसुणी आणि सूप घेऊन आली. आणि मग त्याच्यानंतर इथे सगळं तिने ते व्यवस्थित भरलं, जे काही राहिलं होतं ते बाकीचं मी आवरलं. कधी कधी हेवा वाटतो आणि कधी कधी राग पण येतो, कारण ऐकतच नाहीत अजिबात, अशी अशी अवस्था होते कधी कधी. तुम्हाला या वीराच्या गमती जमती आवडत आहेत का, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी कसं हँडल केलं पाहिजे तर ते सुद्धा सांगा, कारण काही काही वेळेला मला चिडायला होतं.
लाईक.
आणि जेंटल पेरेंटिंग जे काही म्हणतात ना, तर त्याचे 12 वाजलेले असतात माझ्याकडून, मारसुद्धा दिला जातो कधी कधी. पण ह्याच्यासाठी मला तुम्ही सजेशन्स द्या की कसं हँडल करता येईल किंवा काय करता येईल लहान मुलांना वाढवताना नीट. आणि तिचा नंतरचा फोनवरचा संवाद बघा आणि सबस्क्राईब करा. व्लॉग संपवते.
हा हा, झोपला आहेस? जेवण आहे? हा हा. अजून कुठे आहेस तू? आमच्या गल्लीत नाही.